या ठिकाणी सर्व माझे यूट्यूबचे चाहते सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी आज आपल्यासमोर एक गीत घेऊन आलेलो आहे, सर्वांच्या परिचयामधलं, आणि ह्या गीताला भरभरून सर्वांनी लाईक करा, शेअर करा म्हणून मी आपल्यासमोर सादर करतो. लक्ष असावं. मिलिंद शिंदे यांनी गायलेलं गीत. कोटी देवामधला ना तो देव पावला, संकटात आमच्या नाही देव धावला. नरखवाला झाला मांगा महाराचा, नरखवाला झाला मांगा महाराचा, आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. कोटी देवामधला ना तो देव पावला, संकटात आमच्या नाही देव धावला. नरखवाला झाला मांगा महाराचा, आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा.